वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चांदवड येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर खाजगी ट्रस्टच्या अध्यक्षपदी युवराज श्रीमंत यशवंतराव होळकर विराजमान. चांदवड राजघराण्याच्या खाजगी संपत्तीचे संचालन करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या ट्रस्टच्या अध्यक्षपदी महाराणी उषादेवी होळकर मल्होत्रा या होत्या. वयोमानानुसार निवृत्ती घेत त्यांनी घराण्याचा उत्तराधिकारी म्हणून भावाचे पुत्र युवराज यशवंतराव होळकर यांची खाजगी ट्रस्टच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली. संपूर्ण चांदवड नगरी तसेच होळकर प्रेमी व हिंदू धर्मरक्षक राजमाता अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जन्मोत्सव समिती नाशिक महाराष्ट्र राज्य अध्यक्ष समाधान बागल यांच्याकडून स्वागत करण्यात येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या ट्रस्टची कामकाज उषादेवी होळकर मल्होत्रा बघत होत्या. परंतु होळकर घराण्याचे वंशज या अध्यक्षपदी असावे असे संपूर्ण होळकर प्रेमींची भावना होती. गेल्या काही दिवसांपूर्वीच युवराज चांदवड होळकर नगरीमध्ये येऊन होळकर वाडा रंगमहाल तसेच संपूर्ण चांदवड नगरीत भव्य असे स्वागत करण्यात आले होते. शालिनी देवी यांनी गेल्या 50 वर्षापासून महेश्वरी साडी पुनर्जीवन करण्याचे कार्य करीत आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी महेश्वर येथे महेश्वरी साडी उद्योगाची सुरुवात केली होती. माळव्यातील महिलांना रोजगार निर्माण व्हावा तसेच या उद्योग व्यवसायातून बाजारपेठ निर्माण व्हावी यासाठी महेश्वर साडीची निर्मिती केली होती. हातमागावर रेशीमपासून महेश्वरी साडी तयार करण्यात येते. युवराज यशवंतराव हे आपल्या घराण्याच्या परंपरेनुसार महेश्वरी साडी व हातमाग व्यवसाय पाहतात. तसेच देशभर निर्माण झालेल्या होळकर राजघराण्यांच्या वास्तू संवर्धन जतन करण्यासाठी ते प्रयत्नशील असून खाजगी ट्रस्ट होळकर राजघराण्यांच्या शाही संपत्ती व्यतिरिक्त खाजगी मिळकतीतून धार्मिक कार्यासाठी निर्माण केलेली विश्वस्त संस्था आहे. महाराजा यशवंतराव होळकर द्वितीय यांनी स्थापन केलेल्या या खाजगी ट्रस्टच्या अध्यक्षपदी आतापर्यंत त्यांच्या कन्या महाराणी उषादेवी होळकर या होत्या. वयोमानानुसार त्यांच्यानंतर खाजगी ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून युवराज यशवंतराव शिवाजीराव होळकर तृतीय यांची निवड झाली असून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या लोककल्याणकारी कार्याचा वारसा ते चालवतील यासाठी त्यांना कुलदैवत श्री मल्हारी मार्तंड बळ देवो हीच सदिच्छा. तसेच हिंदू धर्मरक्षक राजमाता अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जन्म सोहळा समिती नाशिक महाराष्ट्र राज्य वतीने अभिनंदन करण्यात येत आहे. वंदे महाराष्ट्र TV news मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.